हर्ष वाटतो माझ्या मना, तारे नमन माझ्या कोकणा. शिव पार्वतीच्या गजानना, रंग मला या वेळना.
ए माया, वरती बघ.
हर्ष वाटतो माझ्या
वरती बघायला सांग, वरती बघायला सांग त्यांना.
तारे नमन माझ्या कोकणा. शिव
ए, वरती बघ. समोर समोर बघायला सांग, समोर. ए विनय.
पहिला नमन माझा धरणी मातेला, दुसरं नमन माझं चांद सूर्याला. करूया नमन, करूया नमन, करूया नमन, करूया नमन. पहिलं नमन माझं धरणी मातेला, दुसरं नमन माझं चांद सूर्याला, तिसरं नमन गजानना. तारे.
चपला घालत येते.
नारायण नारायण नारायण. या या नारद मुनी या. कसे काय येणे गेले?
अरे सिंदुरासुरा, तुला तर पितामहा ब्रह्माने वर दिला आहे, परंतु तुला तर हे राज्य सगळं जिंकायचं आहे ना? तर तुला मी युक्ती सांगतो.
कोणती?
हे पहा, सर्वप्रथम तू इंद्रावर आपला कब्जा कर, इंद्रपुरी तुझ्या हवाली कर. त्यानंतर वैकुंठ नगरी, कैलास पर्वत हे सगळं तू अमर कर. मग तू या जगात अमर होशील.
या आपण योग्य वेळी योग्य सल्ला दिला. या आपण.
चला तर मग आपण नृत्य पाहूया. अगं हे रंभा, रंभा,
देवेंद्राच्या चरणी प्रणाम. एवढ्या घाई गडबडीत का बरं बोलावले मला?
नृत्य पाहायचे ना आम्हाला.
ठीक आहे, ऐक तर. इंद्राच्या देशाला हे मी नाचते, इंद्राच्या देशाला हे मी नाचते, ओ इंद्र दरबार भरला मजा वाटते, ओ इंद्र दरबार भरला मजा वाटते.
इंद्राच्या देशाला मी नाचते, इंद्राच्या देशाला मी नाचते, इंद्र दरबार भरला मजा वाटते, इंद्र दरबार भरला मजा वाटते.
हे इंद्रदेवा, मुकाटपणे ही तुझी अमरावती माझ्या स्वाधीन कर, नाही तर असा मारीन झुकेगा नाही साला. हे इंद्रदेवा, अजून समजवतोय, सावध हो. बोल उदार करा.
बाबोय ए
आधी सांगितलं होतं स्वाधीन कर, ऐकायला सारखा पळून गेलास. मी वाटलं होतोय तुझा. असा जातो पुढे तर अमरावती आपली पळून गेलाय. आता
हरिनाम घे रे मुखी तू मानवा, प्रभू नाम घे रे मुखी. हरिनाम घे रे मुखी तू मानवा, प्रभू नाम घे रे मुखी.
हरिनाम घे रे मुखी तू मानवा, प्रभू नाम घे रे मुखी. हरिनाम घे रे मुखी तू मानवा, प्रभू नाम घे रे मुखी.
निरूपा माझा त्या विठोबाला सांगा, निरूपा माझा त्या विठोबाला सांगा, निरूपा माझा त्या विठोबाला सांगा.
हे विष्णुदेवा, ही तुझी वैकुंठ नगरी माझ्या स्वाधीन कर.
अरे बाबा, तू आहेस तरी कोण?
महापिताच्या वराने, महादेवांच्या आशीर्वादाने मी अमर झालो आहे आणि मी इंद्रदेवाला हरवून आता तुझ्यावर स्वारी करत आहे.
वा वा.
हे तू विसरू नकोस विष्णू देवा, विसरू नकोस.
हे कदापि शक्य नाही. तू मला पराजित करू शकत नाही.
विष्णू देवा, तुला अजून सांगतोय, नाही तर या तुझ्या विष्णू चक्रासारखा फिरवून फिरवून आपटे. मी आम्ही सांगितलं होतं तुला फिरवून फिरवून आपटेल आणि बल्लाळ तुला आता इंद्रदेव झाला. आता देवांचा देव महादेव असाच कैलास पर्वतावर जातो आणि महादेवांना आमंत्रण करतो.
कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नानक सांगू मला हो माझा, साम सदा शिव भोळा हो माझा, साम सदा शिव भोळा हो माझा, साम सदा शिव भोळा. हॅलो. कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नानक सांगू मला हो माझा, साम सदा शिव भोळा हो माझा, साम सदा शिव भोळा हो माझा, साम सदा शिव भोळा. नारायण नारायण.
या या नारद मुनी, कसं काय येणं केलं?
देवादी देवा महादेवा, आज मी आपल्या कैलास पर्वतावर या कारणासाठी आलो आहे की देवा, तुम्हाला सांगायचं म्हणजे ब्रह्मदेवांच्या वरदानाने सिंदुरासूर तर फार मारला आहे. त्याने प्रथम देवेंद्रला हरवून अमरावती काबीज केली आणि तशीच पुन्हा स्वारी करून विष्णू देवालाही हरवले आहे आणि तो आपल्या कैलास पर्वतावर चाल करून येत आहे. तरी आपण सावध राहावे.
ठीक आहे, ठीक आहे, या तुम्ही.
नारायण
केशवा माधवा प्रभू तू नारायण, केशवा माधवा प्रभू तू नारायण, केशवा माधवा प्रभू तू नारायण, केशवा माधवा प्रभू नारायण, केशवा माधवा. ए शंकरा, मी तुझा कैलास पर्वत माझ्या स्वाधीन कर.
कदापि शक्य होणार नाही सिंदुरासुरा.
ए घिसाड्या, दोन देवांना असा पळून पळून मारलाय, तुला आता या कैलास पर्वतावर गाडून टाकेल.
अरे पर्वत माझं आहे, माझं. तुला या पर्वतावर पळू पळू मारू.
होय का?
बाबा.
पळून पळून मारले पावलो पल पल.
अरे फेकडांनो, पळून पळून पळणार कुठे?
अरे
हा पहाड तुमच्या पोटावर.
आपल्या राज्यावर संकट आलं आहे, आपण ब्रह्मदेवाला शरण जाऊया. ब्रह्मदेव.
भरोसा तुझ्या नरदेहाचा, अजून तुला कळला नाही फटका त्या यमाचा, अजून तुला कळला नाही फटका त्या यमाचा, अजून तुला कळला नाही फटका त्या यमाचा.
किती किती तू या
किती करशील वेळ भरोसा तू या नरदेहाचा, किती करशील वेळ भरोसा तू या नरदेहाचा, अजून तुला कळला नाही फटका त्या यमाचा, अजून तुला कळला नाही फटका त्या यमाचा.
सोड सोड मला, सोड सोड मला गर्व अभिमान, बल बल गेले तर त्याच गर्वा देहाची होईल माती, नाही बरोबर, देहाची होईल माती, नाही बरोबर.
नारायण नारायण नारायण. अरे सिंदुरासुरा, तू तर खरोखर अमर झालास. या सर्व तू तर राजा झालास. अरे, तुला ब्रह्मदेवाने वर दिला होता, पण एक गोष्ट मात्र तू विसरलास.
कोणती? नारद मुनी, नीट बोला.
ब्रह्मदेवाने तुला सांगितलं होतं, आधी मायेपासून सावध राहा. ते तू मात्र गर्वाच्या अभिमानाने विसरलास. नारायण नारायण नारायण. आता मात्र तुझा अंत हा निश्चितच आहे.
नाही नारद मुनी, नाही.
नारायण नारायण नारायण.
घेई आवडीने गोड तुझे नाम, तुझ माझा श्याम, तुझ माझा राम, घेई आवडीने जातो आवडीने. गोड तुझे नाम, जातो आवडीने. गोड तुझे नाम, तुझ माझा राम, तुझ घनश्याम, जातो आवडीने, जातो आवडीने. आवडीने गोड तुझे नाम, तुझ माझा राम.
आहे सर्व देव गेले आहेत. वैराट झाले आहेत. कोणती मायावी शक्ती येते? कोणती मायावी शक्ती येते मला मारण्यासाठी?
हॅलो सिंदुरासुरा, सावध हो. मी पार्वती मातेच्या उदरी जन्म घेतला आहे. तोच मी श्री गणेश. सावध हो सिंदुरासुरा, सावध हो सिंदुरासुरा, सावध हो.
ए बालका, कोण आहेस तू आणि इथे काय करतोयस?
सिंदुरासुरा, मी पार्वती मातेचा पुत्र गणेश आहे. मी तुला वध करण्यासाठी आलोय.
माझा वध, माझा वध कदापि शक्य नाही.
सिंदूर असुरा, सावध हो. अजून पण टाइम गेला नाही. सावध हो, सावध हो.
हिंमत असेल तर युद्धास तयार व्हा.
तर कर युद्धाची तयारी.
शुभ कार्ये सर्वदा, शुभ कार्ये सर्वदा. दुर्वा फुलांच्या माळा हे वाहूया चला. शिवपुत्र विनायका हे लंबोदरा, वंदन करीतो तुला मोरया. श्री गजानना वंदन करीतो तुला मोरया. श्री गजानना. दुर्वा फुलांच्या माळा वाहूया चला. शिवपुत्र विनायक हे लंबोदरा, वंदन करीतो तुला मोरया. श्री गजानना वंदन करीतो तुला मोरया. श्री गजानना.